तर बीडमध्ये ज्या पवनचक्कीमुळे संतोष देशमुख प्रकरण घडलं, अशाच एका पवनचक्कीवरून धाराशिवमध्ये तिघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात सुकटा गाव आहे, तिथं हा प्रकार घडलाय. पवनचक्कीच्या ठिकाणचा फोटो का काढला असं म्हणत गावगुंडांनी तिघांना मारहाण केली. बजरंग गोयकर, स्वप्नील गोयकर आणि ज्ञानेश्वर करगळ अशी मारहाण झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. त्यातील गायकर यांची प्रकृती गंभीर आहे, त्यांच्यावर बार्शीतील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलाय, मात्र अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, केजमध्ये जो प्रकार घडला तसाच प्रकार हा धाराशिवमध्ये घडलेला आहे, या संदर्भातील अधिकची माहिती.
नक्की जगदीश, जर बघितलं तर जे धाराशिव जिल्ह्यात नेमकं चाललंय तरी काय असं म्हणायची वेळ आता खरं तर शेतकऱ्यांवर देखील आलेली आहे. पवनचक्की माफियांचा धुमाकूळ जगदीश अक्षरशः धाराशिव जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळतोय. पवनचक्कीच्या गुंडांकडून तक्रारदार शेतकऱ्याला जबर मारहाण करण्यात आली आहे आणि तब्बल 20 पेक्षा अधिक मिनिटं हॉकी स्टिकने देखील मारहाण केल्याची आपल्याला जी प्राथमिक माहिती मिळते.
जी मात्र उदय, अद्यापही गुन्हा दाखल झाला नाहीये, हे गंभीर आहे.
नक्की जगदीश, या संदर्भामध्ये जे ज्यांना मारहाण झाली आहे ते दवाखान्यामध्ये आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी येथील हॉस्पिटलमध्ये ते उपचार घेत आहेत, त्यामुळे त्याच्यावरती त्यांनी गुन्हा दाखल करू असं देखील सांगितलंय. मात्र अद्याप तरी पोलीस स्टेशनकडून मिळालेली माहिती अशी आहे की या संदर्भात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र जगदीश, जर प्रकरण बघितलं तर अतिशय बेदमपणे मारहाण करण्यात आलेली आहे आणि पवनचक्की माफियांकडून ही मारहाण करण्यात आल्याची जगदीश माहिती आहे.
धन्यवाद उदय दिलेल्या माहितीबद्दल.